कोल्हापूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांसाठी आज प्रभाग आरक्षणाची सोडत काढण्यात आली. एकूण 81 जागांपैकी सर्वसाधारण प्रवर्गासाठी 49, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 21 आणि अनुसूचित जाती प्रवर्गासाठी 11 प्रभाग आरक्षित करण्यात आले आहेत. तर सर्व प्रभागातील 41 जागा महिलांसाठी राखीव असणार आहेत. अनुसूचित जातींसाठी प्रभाग क्रमांक 1, 2, 4, 6, 11, 13, 15, 17, 18, 19, 20 तर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी प्रभाग क्रमांक 1 ते 20मध्ये आरक्षण असणार आहे. प्रभाग क्रमांक 20मध्ये 5 उमेदवार तर उर्वरित 19 प्रभागात प्रत्येकी 4 उमेदवार श्रेणीनुसार आरक्षित असणार आहेत. आज आरक्षण निश्चित झाल्याने कही खुशी कही गम आहे, तर महापालिकेवर सत्ता आणण्यासाठी नेते मंडळी कामाला लागले आहेत. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.